नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. अगोदरचं चॅनल आपलं काही कारणास्तव बंद झालं, काय कोणी काय केलेलं आहे त्या गोष्टीत न जाता नवीन व्हिडिओमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आणि ST Mahamandal भरतीसाठी सर्वात मोठं अपडेट काय आलेलं आहे ते आपण पाहणार आहोत आणि मंत्री जे आहेत प्रतापराव सरनाईक यांनी काय घोषणा केलेली आहे ते देखील आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर तुम्ही चॅनलवरती आता नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी पण सबस्क्राईब केलेलं असायला पाहिजे. बघा आता या ठिकाणी ना दोन नवीन अपडेट जे आहेत ना तर ते आलेले आहे. पै एस टी महामंडळाचा पण नंतर पाहू. बघा आता महाराष्ट्र डी जी I P आरनी एक अपडेट दिलेला आहे की assistant motor vehicle A M V आयच्या ज्या जागा आहेत, मोटर वाहन निरीक्षक म्हणजे कोण, A M V I assistant motor vehicle inspector यांना पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांच्या गणवेशावर नव्या पदाचे चिन्ह लावून पदभार स्वीकारण्याचा समारंभ यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह येथे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला. आता यामध्ये जे तीनशे तीनशे का काहीतरी लोकांना दिलेलं आहे पहा त्यांनी, हा तीनशे एकतीस तीनशे एकतीस जे लोक आहेत तर त्यांना काय झालेलं आहे की पदोन्नती झालेली आहे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर म्हणून. तर त्यांच्या चेस्टवरती ना नवीन प्रकारचं एक काय आहे बॅज दिलेला आहे, ठीक आहे. तर मग त्याचा समारंभ झालेला आहे आणि त्या समारंभामध्ये आपले मंत्री प्रतापराव सरनाईक जे आहे ना तर ते उपस्थित होते. हे बघा हे फोटो आहेत त्याचे, ठीक आहे. सन्मान चिन्ह वगैरे देताना हे अशा पद्धतीने मोटर वाहन निरीक्षक म्हणून वचन देतो की ही त्यांची ही सगळी कारभार यंत्रणा आणि हे जे तीनशे अकरा लोक जे आहेत तर यांना काय केलेलं आहे इन्स्पेक्टर म्हणून पदोन्नती मिळालेली आहे आणि त्यांना सगळा कारभार झालेला आहे. तर आता मुख्य उद्देश असा राहतो की आता हे जे पद मिळालेलं आहे तीनशे एकतीस ही यांना सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकाच्या पदावरतून निरीक्षकांना मोटर वाहन निरीक्षक पदावर निर्मिती म्हणजे पदोन्नती दिलेली आहे. पहिले ते असिस्टंट होते, आता त्यांना काय केलेलं आहे की इन्स्पेक्टरची पदवी दिलेली आहे. न आता जाहीरची गोष्ट आहे की खालचे पद जे आहेत तर ते रिक्त झालेली आहेत, त्यामुळे हे जे तीनशे एकतीस जे पद आहेत, तीनशे अकरा बोललो मी अगोदर, ठीक आहे, तर तीनशे एकतीस पदं जे आहेत ना तर त्याची जाहिरात जी आहे तर ती तुम्हाला नक्की दिसेल, ठीक आहे. म्हणजे आता आर टी ओसाठी तुम्ही आतापासूनच तयारी केलेली चालेल. ज्यांचं डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांनी आतापासूनच या पदाची तयारी करायला सुरुवात करायची, ठीक आहे. दुसरं अपडेट जे आपली एस टी महामंडळ भरतीसाठी आहे, तर आता एस टी महामंडळ जे आहे तर त्यांच्या एस टी महामंडळाचा जो कर्मचाऱ्यांचा जो पगार आहे तो गणेश उत्सवापूर्वीच होणार असं परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. आता हे जे पत्रक आहे हे पत्रक अगदी लेटेस्ट आहे, मी तुम्हाला ट्विटरवर नेऊन दाखवतो आपलं. हां, हे बघा, हे अठरा तासापूर्वीचं आहे. आजची किती सव्वीस तारीख आहे, म्हणजे पंचवीस तारखेला हे ट्विट आलेलं आहे. आणि यामध्ये हा आणि हे गणपतीचं देखील एक होतं. ठीक आहे, तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ऑगस्ट महिन्याचा वेतन गणपती उत्सवापूर्वीच देणार असल्याची माहिती परिवहन मंत्री अध्यक्ष प्रतापराव सरनाईक यांनी केलेली आहे. ठीक आहे, दहा तारखेच्या आत होत असतो, परंतु गणपती उत्सव जे आहे तर ते अगोदर आहेत, तर म्हणून या महिन्याची पगार जी आहे तर ती लवकर करणार आहे. आणि सोबतच यावरती ना काही लोकांनी चांगल्या कमेंट पण केलेला आहे. बघा, कर्मचारी व यांच्या हिताचे निर्णय घेणारे महामंडळ धन्यवाद साहेब, उपकार करणार आहे का? ठीक आहे, आणि नंतर बाकीच्याही ज्या गोष्टी आहेत, प्रश्न जे आहेत तर ते देखील मांडलेले आहेत त्यांच्यासोबत समोर की सर आता ही जी पंधरा हजार रिक्त पदांची जी भरती आहे तर ती कधी येणार, काय येणार, तुम्ही आता बाकी सगळ्या बस फेऱ्या वगैरे वाढवत आहेत, एम व्ही आयच्या लोकांना तुम्ही आता पदोन्नती दिलेली आहे, एम व्ही आयवरची जे आर टी ओचे जे जागा आहेत त्यासाठी देखील आता अधिसूचना जाहीर होणार आहे. तर ती अधिसूचना, आर टी ओची अधिसूचना आणि ही आपली एम एस आर टी सीची जी सूचना आहे की पदभरतीसाठी या सोबतच येणार आहे. तर त्यामुळे आतापासूनच तुम्ही जय्यत तयारी करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर जरूर करा, कारण जुनं जे चॅनल आहे ते विरोधकांनी बंद पाडलेलं आहे. या चॅनलवरती आपण नवीन अपडेट आता जे आहेत झिरो पडून देणार आहोत अगदी पहिल्यासारखेच. ठीक आहे, चला इथपर्यंत थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.